आजचे_राशी_भविष्य 10 फेब्रुवारी 2026 मंगळवार. मेष, आज कामात उत्साह राहील, नवीन संधी मिळू शकते. खर्चावर थोडे नियंत्रण ठेवा. वृषभ, आर्थिक स्थिती मजबूत होईल, कुटुंबात आनंदाचे वातावरण, गुंतवणूक विचारपूर्वक करा. मिथुन, संवादात संयम ठेवा, गैरसमज टाळा, प्रवास पुढे ढकला. कर्क, भावनिक स्थैर्य ठेवा, कुटुंबाचा आधार मिळेल, आरोग्य ठीक राहील. सिंह, आत्मविश्वास वाढेल, कामात मान सन्मान मिळेल, सर्जनशीलतेला वाव मिळेल. कन्या, कामाचा ताण जाणवेल, विश्रांती घ्या, खर्चाती नियोजन आवश्यक आहे. तूळ, नातेसंबंध सुधारतील, मित्रांकडून मदत, दिवस अनुकूल असेल. वृश्चिक, आर्थिक व्यवहार जपून करा, गुप्त शत्रूंपासून सावध रहा, ध्यान लाभदायक ठरेल. धनु, भाग्याची साथ मिळेल, शिक्षण व प्रवासासाठी चांगला दिवस. मकर, जबाबदाऱ्या वाढतील, संयम ठेवल्यास यश मिळेल, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कुंभ, नवीन कल्पना यशस्वी ठरतील, उत्पन्न वाढीचे संकेत मिळतील. मीन, आध्यात्मिक ओढ वाढेल, मनशांती मिळेल, देवपूजा लाभदायक. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.